नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी 12th सायन्सला ॲडमिशन घेतलेलं होतं आणि ते मेडिकल किंवा इंजिनिअरिंगच्या संदर्भाने तयारी करत असतील, तर त्या सगळ्या मुलांच्या संदर्भानं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असेल, पर्टिक्युलरली इंजिनिअरिंग साईडच्या मुलांसाठी. कारण एखादा विद्यार्थी जर इंजिनिअरिंगमध्ये टॉपचं करिअर करायचं असेल तर त्याचं स्वप्न असतं की त्याला IITला ॲडमिशन मिळालं पाहिजे. जर IITला ॲडमिशन नाही मिळालं तर NITला ॲडमिशन मिळालं पाहिजे. आणि त्या संदर्भाने त्याला जी पहिली पायरी असते, त्याला जी पहिली स्टेप असते ती म्हणजे त्यांनी JEE मेन्सची एक्झाम ॲपियर करणं. आता गेल्या 6-7 वर्षापासून जेव्हापासून आपण प्रवेश प्रक्रियेचं काम करतो तेव्हा असे अनेक मुलं आपल्याकडे येतात की त्यांनी फक्त JEE mains दिलेली असते, CET दिलेली नसते. काही असे असतात की त्यांनी फक्त CET दिलेली असते, JEE mains दिलेली नसते. हालाकी ज्या मुलांना भविष्यामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे अशा सगळ्या मुलांनी जेवढे काही वेगवेगळे अटेम्प्ट्स असतात त्यामध्ये मग महाराष्ट्र CET असेल, JEE मेन्सच्या 2 अटेम्प्ट असतात, त्या दोन्ही अटेम्प्ट असतील. आणि याशिवाय ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, पेईंग कॅपॅसिटी आहे, अशा मुलांनी इतर ज्या काही एक्झाम्स आहेत त्यामध्ये मग VIT EEE असेल, बिट्स पिलानी असेल, याही एक्झाम त्यांनी दिल्या पाहिजे. अर्थात ज्या मुलांची फारशी परिस्थिती नाही आहे, ज्यांची आर्थिक बाजू कमकुवत आहे, अशा मुलांनी 100% महाराष्ट्र CET तर दिलीच पाहिजे. त्याचं कारणही सांगतो. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळ्या कॅटेगरीज इन्क्लुडिंग ओपन सगळ्या कॅटेगरीला काही ना काही आर्थिक बेनिफिट शासनाकडनं दिले जातात. त्यामध्ये SC category असेल तर त्याला ट्युशन फीस माफ असते, ST category असेल तिथेही ट्युशन फीस लागत नाही. इतर कॅटेगरीजमध्ये जर आपण विचार केला तर NT1, NT2, NT3, VJNT आणि SBC याही कॅटेगरीला ओन्ली डेव्हलपमेंट फीस भरावी लागते. नव्यानं लागू झालेलं जे आरक्षण आहे पूर्वी म्हणजे EWS, त्यांनाही 50% फीस भरावी लागते. OBC कॅटेगरीमध्ये सुद्धा 50% फीस भरावी लागते. आता नव्यानं जे मराठा समाजाला आरक्षण लागू झालेलं आहे 10%, त्याच्यातही त्यांनी म्हणलेलं आहे OBCतून दिलं नाही परंतु OBCच्या सगळ्या सुविधा लागू राहतील, अर्थात तिथे सुद्धा 50% फीसमध्ये मुलांना सवलत मिळेल. म्हणजे सांगायचं काय आहे की जवळजवळ सगळ्या कॅटेगरीज आणि त्यातही असे जर काय उरले की ज्यांचं ते कोणत्याच कॅटेगरीत येत नाही, ओपनमध्येच येतात, पण त्यांचं जर उत्पन्न बिलो 1 लॅक असेल तर त्यांनासुद्धा EBC facility ही त्यांना मिळते. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय की महाराष्ट्र CET देणाऱ्या मुलांना कुठे ना कुठे शासनाच्या वतीनं फीसमध्ये सवलत मिळते, म्हणून जेणेकरून त्यांचं फीसचं बर्डन बऱ्यापैकी कमी होतं. म्हणजे काय सांगायचं आहे मला, ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांचा PCM group आहे, अशा सगळ्या मुलांनी महाराष्ट्र CET द्याच. त्यासाठीचा एक सेपरेट व्हिडिओ आपण या अगोदर आजच पोस्ट केलेला आहे, त्याची हवं तर लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. आता त्यासाठीची डेट जी आहे ती वाढून मिळालेली आहे, 8 तारखेपर्यंत आपल्याला अर्ज करता येणार आहे. परंतु या व्हिडिओचा मुख्य उद्देश जो आहे तो कशाच्या संदर्भात येतो, तो JEE मेन्सच्या संदर्भात आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना एक नम्र आवाहन, आपल्याला आपल्या या चॅनलला आपल्याला सपोर्ट करण्यासाठी जे तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकल प्रवेश प्रक्रिया असेल किंवा इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया असेल, या दोन्ही संदर्भाचे सगळे महत्त्वाचे अपडेट्स आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वसामान्य पालकांसाठी शेअर करतो. आमच्याकडे जे एनरोल होतात, रजिस्टर्ड होतात, ते आम्हाला फीस देऊन आमच्याकडे पेड मेंबर होतात, त्यांना तर आम्ही सेवा देतोच, परंतु सगळेच आमच्यापर्यंत येऊ शकत नाही. तर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांची पण इनडायरेक्टली सेवा होते आमच्याकडनं आणि आम्हालाही त्यांचे व्ह्यूज भेटल्यामुळं आम्हालाही यूट्यूब चॅनल आमचं थोडंसं मोठं होईल, म्हणून एक नम्र आव्हान आहे, आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मुख्य विषयाकडे वळूया. JEE मेन्सची जी सेकंड सेशन आहे, आपल्याला माहिती आहे JEE Mains पहिली एक्झाम जानेवारीत कंडक्ट झाली, त्याचा मागे रिझल्ट पण पब्लिश झाला. आता JEE Mains second सेशनसाठी ऑलरेडी ॲप्लिकेशन सुरू झाले, त्याचाही व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. परंतु अजूनही ज्या मुलांनी अर्ज केलेला नसेल, आज आपण हा व्हिडिओ पोस्ट करताना आज 3 मार्च आहे आणि अजूनही आपल्याकडे एक दिवसाचा कालावधी उपलब्ध आहे. जर आपण फक्त CETकडे फोकस करत होता तरी पण माझा आग्रहाची विनंती राहील की आपण JEE मेन्सच्या सेकंड सेशनसाठी अर्ज करा आणि अर्ज करण्यासाठी उद्या 4 मार्च रात्री 10 वाजून 50 मिनिटापर्यंत आपल्याकडे वेळ असणार आहे. सो अजूनही तुमच्याकडे एक दिवसाचा कालावधी आहे. फॉर्म भरायला अगदी 15-20 मिनटं लागतात, हार्डली अर्धा तास लागेल, परंतु निश्चितपणे तुम्ही हा फॉर्म भरा, हा चान्स तुम्ही मिस करू नका. बऱ्याचदा काही मुलांना सेशन 1मध्ये कमी मार्क्स आलेले आहेत आणि त्यांनी आता डोक्यात घालून घेतलेलं आहे की मी फक्त CET देईल, आता JEE Main second सेशनचा फॉर्म भरणार नाही. पण माझं असं म्हणणं राहील की भले तुम्हाला सेशन 1मध्ये कमी स्कोर आला तरीही तुम्ही सेशन 2साठी अर्ज करा आणि JEE Main second सेशनसाठी ॲप्लिकेशन करून JEE Main second सेशनचा पेपर नक्की द्या. आवश्यकता नाही की पहिल्या पेपरमध्ये कमी मार्क आले तर दुसऱ्यातही कमी येईल. होऊ शकतं की त्यावेळेस तुम्हाला फारसं परफॉर्म करता आलं नाही, परंतु यात जर तुम्ही चांगलं परफॉर्म करू शकले तर तुमचं करिअर पूर्ण चेंज होऊ शकतं, तुम्हाला चांगलं कॉलेज मिळायला मदत होऊ शकते, चांगले ब्रांच मिळायला मदत होऊ शकते. म्हणून JEE Main second सेशनसाठी आपण नक्की अर्ज करा.
अर्ज करण्यासाठी जे तर 4 मार्च रात्री 10 वाजेपर्यंत वेळ आहे, 10 वाजून 50 मिनिटापर्यंत. आणि सोबतच जर आपला यापूर्वीच अर्ज झालेला होता पण जर काही करेक्शन असेल, फॉर्म भरताना काही चूक झालेली असेल तर करेक्शन विंडो जी आहे ती 6 आणि 7 मार्च या 2 दिवसाच्या दरम्यान जी आहे तर उपलब्ध असणार आहे. म्हणजे duration for correction in particular 6 March to 7 March रात्री 11 वाजून 50 मिनिटापर्यंत. म्हणजे जर आपण यापूर्वी JEE Main second सेशनसाठी अर्ज केला होता परंतु आपलं समजा आता EWS टाकायचं होतं पण ओपनमध्ये अर्ज झाला आहे, EWS करायचं आहे, काही पण जर बदल करायचा असेल तर तुम्हाला 6 मार्च आणि 7 मार्चच्या दरम्यान 2 दिवस JEE मेन्सच्या वतीनं म्हणजे NTAच्या वतीनं ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. कृपया आपण जर यापूर्वीच फॉर्म भरलेला होता तर तो फॉर्म एकदा तपासून बघा, त्याच्यामध्ये काही करेक्शन आहे का ते बघा. जर त्या फॉर्ममध्ये काही करेक्शन नसतील तर काही करायची गरज नाही आहे आणि जर असतील तर ते करेक्शन तुम्हाला करण्यासाठी 6 मार्च आणि 7 मार्च असे 2 दिवस दिलेले आहेत. ज्याही मुलांनी आतापर्यंत फॉर्म भरून झाले, फॉर्म चेक करा. ज्यांनी अजूनही फॉर्म भरले नसेल तर कृपया उद्या 4 मार्च शेवटचा दिवस आहे, रात्री 10 वाजून 50 मिनिटापर्यंत आपल्याला अर्ज करता येऊ शकतो. परंतु आपण अर्ली मॉर्निंग सकाळच्या सेशनमध्येच फॉर्म भरायचा प्रयत्न करा. सो JEE मेन्सच्या संदर्भानं हा एक महत्त्वाचा विषय होता जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. ऑलरेडी मी CETचा व्हिडिओ जो पोस्ट केला आहे त्याच्यात मी JEE मेन्सचं महत्त्व सांगितलेलं आहे. तरीही परत एकदा हा व्हिडिओ पाहणाऱ्या मुलांसाठी अगदी शॉर्टमध्ये JEE मेन्सच्या माध्यमातून जर तुमचा चांगला स्कोअर JEE मेन्समध्ये आला तर तुम्हाला IIT, sorry NIT, IIIT आणि GFTISला जाता येतं. शिवाय महाराष्ट्रामध्ये पण जे ॲटोनॉमस इन्स्टिट्यूट जे काय टॉपचे स्टेट लिस्टमधले कॉलेजेस आहेत तिथं 15% सीट्स तुम्हाला उपलब्ध असतात. याशिवाय जर तुम्ही JEE मेन्समध्ये चांगलं करून ॲडव्हान्स एक्झाम दिली आणि ॲडव्हान्सला तुम्ही पात्र झालात तर त्या माध्यमातून तुम्हाला IITसाठी जाता येतं. सो JEE मेन्सचं खूप महत्त्व आहे इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलांच्या संदर्भाने, म्हणून आपण JEE मेन्सचा अर्ज नक्की करा. केला असेल तर काही हरकत नाही, फक्त करेक्शन काही असेल तर बघून घ्या, नसतील तर फक्त आता एक्झामची वाट पाहायची आणि त्यासाठी प्रिपरेशन सुरू ठेवायचं असणार आहे. ठीक आहे, एक महत्त्वाची अपडेट JEE मेन्सच्या संदर्भाने आपल्याला या ठिकाणी शेअर केली. अजूनही अर्ज करण्यासाठी आपल्याकडे वेळ उपलब्ध आहे हे तुम्हाला या ठिकाणी मला सांगायचं होतं. महत्त्वाचा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. ज्याही मुलांना हे सगळे अपडेट्स व्हॉट्सअपला पाहिजे असतील, व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करू शकता. त्या व्हॉट्सअप ग्रुपची फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. याशिवाय CETच्या संदर्भातला जो व्हिडिओ आहे त्याची पण लिंक तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी नक्की देतो. धन्यवाद, thank you.